यांनी आपल्या मातीला एक सवाल विचारलेला आहे. जो वीरभद्र त्या शंकराच्या जटेमधून निर्माण झाला आणि म्हणून बागाशे तुमच्या परिसरामध्ये नव्हे नाही तुमच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी वीरभद्राचं मंदिर आहे. वीरभद्र म्हणजेच बिरोबा आणि तुम्ही अखंड हरिनाम सप्ताह त्या ठिकाणी आयोजित करता. मग हा बिरोबा देवाचा अवतार कोणता आहे? तर शंकराच्या जटेमधून तो जन्माला आलेला आहे. मग या वीरभद्रांना काय करावं? दक्ष राजानं जो काही यज्ञ मांडलेला होता त्या यज्ञामध्ये त्या स्वतःच्या मुलीनं यज्ञकुंडात उडी घेतली होती ना, आणि म्हणून इकडं राग आला शंकराला, जटा आपटल्या, त्याच्या वीरभद्र जन्माला आला. मग त्या वीरभद्रानं काय केलं? शाहिरांचं म्हणणं आहे त्या वीरभद्रांनी काय केलं ऐका.